महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहतो महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जनसामान्याची सर्वांना माझा जय जिजाऊ जय शिवराय नमस्कार आपण सार्वजनिक जयंती महोत्सव वसमत दोन हजार पंचवीस ह्याची कार्यक्रम पूर्वीप्रमाणे अबप महाराज ज्ञानेश्वर महाराज बाबळे आळंदी यांचे आपण कीर्तन आयोजित केलेले आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजता जिल्हा परिषद मैदान वसमत येथे तसेच आपण दरवर्षी शिवजयंतीनिमित्त एक पुरस्कार देत असतो वेगवेगळ्या याच्यात काम करणाऱ्या लोकांना त्यांना हे करण्यासाठी ते यावर्षीचा जो आपला पुरस्कार आहे तो आपण जो येथील सरपंच दिवंगत संतोष भैया देशमुख यांच्या पश्चात मरणोत्तर त्यांच्या कुटुंबियास देणार आहोत तसेच आपण यावेळेस वेगवेगळे उपक्रम राबवले होते त्यामध्ये रांगोळी स्पर्धा असो त्याला पण फार चांगला प्रतिसाद मिळाला तसेच वकृत्व ऑनलाईन वकृत्व स्पर्धा ते देखील आपण घेतल्या तसेच शिवरायाचे गडकिल्ले बनवणे हा एक आपण कार्यक्रम आयोजित केला होता सुद्धा चांगला प्रतिसाद भेटला आणि यांचे सगळ्यांचे वितरण वितरणसुद्धा आपण अठ्ठावीस फेब्रुवारीला हे करणार आहोत मान्यवरांच्या हस्ते देणार आहोत आणि या कार्यक्रमासाठी संतोषभया देशमुख यांची कुटुंबीय पुरस्कार राजे राजा छत्रपती राजा छत्रपती समाज भूषण पुरस्कार हा जो आहे हा त्यांच्या कुटुंबियांना आपण देणार आहोत आणि त्यासाठी येथील सर्वजण विनंती करतो की आपण सर्व शिवप्रेमींनी जास्तीत जास्त संख्येने इथे कार्यक्रमासाठी यावे व याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती